मित्रांनो नमस्कार, Digital DG YouTube चॅनलमध्ये तुमचं सगळ्यांचं हार्दिक स्वागत आहे. मित्रांनो, मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेअंतर्गत अनेक महिलांनी ऑनलाईन अर्ज केले होते. ज्या महिलांना अप्रूव्डचे मेसेज आले, म्हणजे अर्ज मंजूर झाल्याचा मेसेज आला, संदेश आला, अशा महिलांच्या बँक खात्यामध्ये सुरुवातीला तीन तीन हजार रुपये जमा करण्यात आले. मग इतर महिला ज्या बाकी राहिलेल्या होत्या त्या महिलांनी देखील त्या ठिकाणी ऑनलाईन अर्ज सादर केले, परंतु अजूनही अशा अनेक महिला आहेत की त्यांना अर्ज मंजूर होऊनही त्यांच्या बँक खात्यामध्ये पैसे आलेले नाहीत. आणि हे पैसे का आलेले नाहीत या संदर्भात आपण सविस्तर माहिती या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. या ठिकाणी तुम्हाला तुमच्या बँक खात्यामध्ये जर पैसे येत नसेल तर त्याचे दोन किंवा तीन कारणं असू शकतात. एक तर तुमच्या बँक खात्याला एन पी सी आय जो फॉर्म आहे, National Payment Corporation of India म्हणजेच एन पी सी आयचा जो फॉर्म आहे तो तुमच्या बँक खात्याला सीडिंग करणं, मॅपिंग करणं गरजेचं आहे. त्याला म्हणतात N P C I mapping. त्यानंतर तुमचं जे बँक खातं आहे त्या बँक खात्याला आधार तुमचा लिंक असणं गरजेचं आहे. आणि ह्या सगळ्या गोष्टी तुम्ही अगदी मोबाईलवरती चेक करू शकता. मोबाईलवरती असेल किंवा कॉम्प्युटरवरती असेल, तुम्हाला माय आधार या वेबसाईटवरती जायचं आहे. त्या ठिकाणी आधार ओ टी पीनं लॉग इन करायचं आहे आणि त्या ठिकाणी तुम्हाला कळणार आहे की तुमच्या बँक खात्याला तुमचा आधार नंबर लिंक आहे का किंवा तुमचा मोबाईल नंबर तुमच्या आधारला लिंक आहे का. सगळ्यात अगोदर तुमच्या आधारला मोबाईल लिंक असणं गरजेचं आहे. आधारला मोबाईल नंबर लिंक असेल तर त्यावरती एक ओ टी पी येईल आणि तो ओ टी पी टाकून तुम्हाला त्या माय आधारवर लॉग इन करता येईल आणि त्या ठिकाणी तुम्हाला कळेल की तुमची बँक जी आहे, आधार कार्ड कोणत्या बँकला तुमचं लिंक आहे, तुमचा आधार नंबर कोणत्या बँकला लिंक आहे, म्हणजे तुमचे जे अनुदानाचे पैसे आहेत ते कोणत्या संभावित खात्यामध्ये जमा होऊ शकतात, या संदर्भातील संपूर्ण माहिती तुम्हाला या माय आधार या वेबसाईटवरती कळू शकेल. तर या संदर्भातील सविस्तर माहिती, N P C I form कसा असतो, त्यामध्ये कोणती माहिती भरायची आणि हे तुमचं आधार सीडिंग जे आहे ते स्टेटस कसं बघायचं, या संदर्भातील सविस्तर माहिती आता आपण या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. त्यामुळे हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना अंतर्गत अनेक महिलांचे ऑनलाईन अर्ज करण्याचे राहून गेले होते. मात्र आता ज्या महिलांचे अर्ज बाकी आहेत त्यांना सप्टेंबर महिना संपण्याच्या आत अर्ज कर अर्ज सादर करण्याची संधी मिळणार आहे. शासनाने या संदर्भात नवीन जी आर देखील निर्गमित केलेला असून मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचा अर्ज सादर करण्यास आता मुदतवाढ देण्यात आलेली आहे. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचा अर्ज मंजुरीचा संदेश येऊन देखील पैसे बँकेत जमा झाले नसेल तर सगळ्यात आधी तुमच्या बँकेला आधार लिंक आहे का आणि असेल तर तो कोणत्या बँकेला लिंक आहे हे तपासून घ्या. ही प्रोसेस तुम्ही अगदी तुमच्या मोबाईलवर देखील करू शकता. पद्धत अगदी सोपी आहे. तुमच्या मोबाईलमधील किंवा कॉम्प्युटरमधील ब्राउझरमध्ये माय आधार ही वेबसाईट ओपन करा. या ठिकाणी आधार ओ टी पीद्वारे तुम्हाला लॉग इन करायचं आहे. लॉग इन करण्या अगोदर तुमच्या आधारचे स्टेटस तपासून घ्या. त्यासाठी चेक आधार व्हॅलिडिटी या बटनावरती क्लिक करा.
तुमचा बारा अंकी आधार आणि कॅप्चा कोड टाका आणि बघा या ठिकाणी age band, gender, state, mobile या संदर्भात संपूर्ण माहिती तुम्हाला दिसेल. या ठिकाणी तुम्ही बघू शकता की मोबाईलच्या रकान्यामध्ये नल असे दिसत आहे. याचा अर्थ असा आहे की या आधारला मोबाईल नंबर लिंक नाही, त्यामुळे आपण पुढील प्रोसेस करू शकत नाही. तुमच्या मोबाईलला आधार क्रमांक जर लिंक असेल तर लॉग इन या बटनावरती क्लिक करा. आधारवर कॅप्चा कोड टाकून log in with O T P या बटनावरती क्लिक करा. आता तुमच्या आधार कार्डला जो नंबर लिंक असेल त्यावर एक ओ टी पी पाठवला जाईल. तो ओ टी पी दिलेल्या चौकटीत टाका आणि लॉग इन करा. नंतर बँक सीडिंग स्टेटस हा पर्याय शोधून त्यावरती क्लिक करा. जसे तुम्ही या बटनावरती क्लिक कराल त्यावेळी तुमच्या बँक संदर्भातील सविस्तर माहिती या ठिकाणी तुम्हाला दिसेल. तुमचा आधार नंबर, आधार नंबर ज्या बँकेला लिंक आहे त्या बँकेचे नाव, बँक सीडिंग स्टेटस जर ॲक्टिव्ह असेल तर समजा तुमचा आधार नंबर बँक खात्याशी लिंक आहे, परंतु जर स्टेटस इनॲक्टिव्ह असेल तर तुम्हाला आधार बँक खात्याशी लिंक करावं लागणार आहे. तुम्ही जर ही वेबसाईट कॉम्प्युटरवर बघत असाल तर माऊसचे उजवे बटन दाबून तुम्ही याची प्रिंट देखील काढू शकता. त्यानंतर तुमच्या बँक खात्याला N P C I mapping म्हणजेच National Payment Corporation of India हा फॉर्म देखील लिंक असणं गरजेचं आहे. एन पी सी आय मॅपिंगचा अशा प्रकारचा अर्ज असतो. हा अर्ज तुम्हाला तुमच्या बँक शाखेमध्ये द्यावा लागणार आहे. या अर्जामध्ये तुमचे नाव, तुमच्या बँकेचे नाव, बँक शाखेचे नाव, मोबाईल नंबर, ईमेल असेल तर ईमेल I D इत्यादी माहिती भरून सर्वात शेवटी अर्जदाराची स्वाक्षरी करून बँक शाखेत हा अर्ज सादर करावा लागणार आहे. ही सर्व प्रोसेस केल्यानंतर तुम्हाला मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचे अडकलेले पैसे मिळू शकतात. धन्यवाद.